नमस्कार, मी ओम चौरागडे आपले हार्दिक स्वागत करतो आणि आपण पाहता पोलीस टाइम्स news. दिल्लीतील 17 अंबर रोड येथे केंद्रीय मंत्री राजनाथ सिंग यांच्या निवासस्थानी आज राष्ट्रीय युवा हिंदू वाहिनीच्या आंतरराष्ट्रीय समन्वयक पूजा शर्मा यांनी भेट दिली. त्यांच्यासोबत लोणी गाझियाबादचे आमदार नंदकिशोर गुजर देखील उपस्थित होते. संस्थेचे प्रमुख अनुराग भृगुवंशी यांनी सांगितले की संस्थेच्या आगामी उपक्रमाबाबत आणि युवकांच्या सामाजिक सहभागाबाबत या भेटीत चर्चा झाली. तसेच हिंदू समाजासाठी राबविण्यात जाणाऱ्या विविध कार्यक्रमाबद्दल माहिती देण्यात आली. या भेटीचा उद्देश सामाजिक उपक्रमाचे नियोजन, युवकांचा सहभाग आणि संघटनात्मक कामकाजाची माहिती देणे हा असल्याचे समजते. या भेटीत संस्थेतील अनेक सदस्यही उपस्थित होते. सदिच्छापूर्ण वातावरण पार पडली. आता ठळक बातमीसाठी पाहत रहा पोलीस टाइम्स news.